नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही आता हा पाहू शकता, हा हरभरा 20 ते 25 दिवसाचा झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. तर आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये अळी नियंत्रण, मर रोग आणि जास्तीत जास्त फुटवे येण्याकरता फवारणी घ्यायची आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला अळी नियंत्रणासाठी जे प्रोक्लॅम येते इमामॅक्टिन बेंजाईट, ते आपल्याला 12 ते 15 ग्राम वापरायचं आहे 15 लिटरच्या पंपसाठी. त्याच्यानंतर आपल्याला हरभऱ्यावरती मर रोगासाठी आपल्याला जे रोको बुरशीनाशक येते, हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. तर आपल्याला हे बुरशीनाशक 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 30 ग्राम वापरायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे PI कंपनीचे बायोविटा एक्स टॉनिक येते, ते टॉनिक आपल्याला 15 लिटरच्या पंपसाठी 30 ग्राम वापरायची आहे. तर याच्यामध्ये जे घटक असतात ते sulphur, magnesium, calcium, sodium, boron, iron, copper, zinc आणि अमोनिया ॲसिड हे याच्यामध्ये घटक असतात. तर याच्यामुळे हरभऱ्याची वाढ चांगली होते आणि जास्तीत जास्त फुटवे येण्यास मदत होते, हरभऱ्याची क्वालिटी सुधारून राहते. तर याच्यासोबत आपल्याला जे 12-61-0 जे खत येते ते खत आपल्याला वापरायचे आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुटवे होण्यास मदत होईल. तर आपल्याला 15 लिटरच्या पंपसाठी ते खत आपल्याला 75 ग्राम वापरायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.